नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुन्हा हिट अँड रन, भरधाव कारने महिलेसह बाईकला उडवलं. राज्यात गुन्हेगारीसह हिट अँड रनच्या केसेस देखील वाढत आहेत. अशातच जळगावमधून अशीच एक अपघाताची बातमी समोर आली आहे. एका भरधाव कारने दुचाकी आणि पायी चालणाऱ्या महिलेला धडक दिली आहे. या अपघातामध्ये पाच जण जखमी झाले. जळगाव तालुक्यातील वावडदे ते जळके रस्त्यादरम्यान हा अपघात घडलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव तालुक्यामध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. एका भरधाव कारने दुचाकीस्वार आणि पायी जाणाऱ्या महिलेला जोराची धडक दिली. त्यानंतर कार देखील पलटी झाली. या अपघातामध्ये कारमधील तिघे आणि महिला व दुचाकीस्वार असे पाच जण जखमी झाले. या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच एम I D C पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केलंय. घटनेबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.